नमस्कार मंडळी, जाणून घेऊयात बीडचे सुपुत्र श्री संतोष खाडे सर यांची यशोगाथा. गेल्या वर्षी जाहीर झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगा अर्थातच MPSCच्या परीक्षेत बीड जिल्ह्यातील सावरघाट येथील संतोष आजीनाथ खाडे यांना मोठे यश मिळाले. या परीक्षेत त्यांची 16वी रँक आली. एका ऊसतोड कामगाराचा मुलगा अधिकारी झाला. संतोष खाडे यांचे आई-वडील गेल्या 30 वर्षांपासून ऊसतोडीला जात होते. यंदा मात्र त्यांच्या हातातील कोयता थांबला आहे. संतोष खाडे सरांचं बालपण गावातल्याच खाडे वस्तीवर गेलं. घरची आणि शेतातली काम करत संतोष सरांनी प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. त्याच प्राथमिक शिक्षण गावातल्याच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत झालं. पुढे भगवान महाराज विद्यालय येथून त्यांनी माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं व पदवीचं शिक्षण बलभीम महाविद्यालय बीडमधून इतिहास या विषयातून पूर्ण केलं. खाडे सरांनी पदवीचा अभ्यास चालू असताना त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचं ठरवलं. संतोष सर सांगतात की 2017 पासून पदवी प्लस त्याच्याबरोबर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास हे दोन्हीही चालू ठेवत होते. 2019ला त्यांचा पदवी अर्थातच ग्रॅज्युएशन पूर्ण झाले. त्यानंतर त्यांनी फुल टाईम स्पर्धा परीक्षेचा अभ्यास चालू ठेवला. शिवाय केवळ अभ्यासाच्या जोरावर इथं अधिकारी होता येतं आणि या माध्यमातून आईवडिलांच्या हातातील कोयता खाली टाकता येतो, या त्यामागचा उद्देश होता व त्यांनी ते साध्यही केलं. नुकत्याच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जाहीर केलेल्या राज्यसेवा 2021मध्ये संतोष खाडे सरांनी घवघवीत यश मिळविले. त्यांनी राज्यातून या परीक्षेत त्यांची 16वी रँक आली. एक ऊसतोड कामगाराचा मुलगा अधिकारी झाला व त्याच्यावर सर्वच स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आला. दरम्यान यश मिळाल्यानंतर संतोष आजीनाथ खाडे सर यांनी फेसबुक पोस्ट लिहित आपलं हे यश आईवडिलांच्या कष्टाचं चीज असल्याचे म्हटले आहे. त्यांच्याशिवाय मी शून्य आहे. आई आणि बापूचं उभं आयुष्य माझ्यासाठी कष्ट करण्यात गेलं, तेव्हा मी कुठे इथपर्यंत पोहोचलोय. एका ऊसतोड कामगाराच्या मागे भक्कमपणे उभे राहिलेले माझे सावरगाव घाट हे गाव, या गावाला मी कधीच विसरू शकत नसल्याचे संतोष खाडे सरांनी म्हटले. त्यांच्या मित्रासोबतचा करार. मधल्या काळात संतोष सरांनी परीक्षेच्या तयारीसाठी पुण्याला गेलेले होते. तिथं त्यांना दीपक पोळ नावाचे मित्र भेटले. या दोघांनी मग अभ्यासासाठी एक करार करून घेतला. संतोष सर सांगतात, दीपक आणि ते त्यांनी एक ॲग्रीमेंट बनवलं, ज्यामध्ये दोघांनी अजिबात टाईमपास करायचा नाही व दोघांनी मोबाईलही वापरायचा नाही व सकाळी 7 वाजेपासून ते रात्री 1 वाजेपर्यंत मोबाईल रूममध्ये ठेवायचा आणि अभ्यासिकेमध्ये असायचं.
आणि मोबाईल पूर्णपणे बंद ठेवायचा असं दोघांनी करार केला. अभ्यासिकेत गेल्यावर एक ॲग्रीमेंटच बनवलं की एक तासापेक्षा जास्त वेळ आपल्यापैकी कुणी अभ्यासिकेत नसेल तर 1000 रुपये दंड लावायचा. कोणाच्या बर्थडेला गेलो तर 500 रुपये दंड लावायचा. स्वतःचा बर्थडे साजरा केला तर 5000 रुपये दंड लावायचा. असे छोटे छोटे बंधन स्वतःवर लावून त्यांनी DYSP पद साकार करून आईवडिलांच्या हातातला कोयता खाली टाकला व त्यांना अधिकारी बनण्याचं स्वप्न संपूर्ण केलं. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.